गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिसतंय ना आता? तर आता सव्वा पाच वाजलेत पहाटेचे आणि आता आम्ही अम्युजमेंट पार्कला निघालो, सयाजीराजे पार्क अकलूजला. रेडीच ना भैया?
रेडी रेडी दोन मिनिटात आता कपडे बदलून मी रेडी होणार आहे.
सो आता आम्ही जायचं आहे.
अगदी तीन तासात आपण पोहोचू तिथे, तीन ते चार तासात.
किती किलोमीटर आहे?
एकशे पंच्याण्णव किलोमीटर आहे.
आलूरून एकशे पंच्याण्णव किलोमीटर. आमची गाडी रेडी होत आहे. आम्ही आता चहा घेऊन आम्ही आता निघतो. सो आता भेटूयात पार्कला डायरेक्ट. आम्ही आता पोहोचलो आहोत सयाजीराजे पार्कमध्ये. किती रुपये तिकीट आहे भैया?
बाराशे नव्याण्णव रुपये अडल्टसाठी, आठशे नव्याण्णव रुपये.
आणि छोट्यांसाठी आठशे नव्याण्णव रुपये. लाईन खूप आहे आणि आत्ता आमचे सगळे मेंबर्स येत आहेत. चला, लाईन खूप लागली आहे पार्कसाठी. चला आपण जाऊयात आत.
चला.
चला,
अकरा जण आहेत.
तिकीट काउंटर्स आहेत. कुठल्याही एका माणसालाच आत पाठवून तिकीट काढायला लागतं. सो आपण आता आत जाऊयात. हा मॅप दिलाय प्रॉपर. आणि इथं काय फोटो नाही.
आज आम्ही आलेले आहोत सयाजीराजे वॉटर पार्क अकलूज.
यस, आलो होतो आपण. आणि हा बाई इथं मॅप आहे.
आणि अं, खूप सुंदर असा
चला, परिसर आहे.
अं, आणि.
यस, तर आम्ही आता जात आहोत आमच्या बॅग्स ठेवायला लॉकर रूममध्ये. पहिल्यांदा ते ठेवून आधी ॲडव्हेंचर्स जे आहेत ते सगळ्या गोष्टी करायच्यात आणि त्यानंतर साडेबारा दुपारच्या दरम्यान वॉटर पार्क सुरू होतं. त्यानंतर वॉटर पार्क सुरू करू. आधी हे एन्जॉय करू सगळ्या ॲक्टिव्हिटीज. सो चलो. आमची बाळी मावशी बघा. बाळी मावशी काय म्हणाले ते, काय म्हणाले ते? <laughs> चला बसू द्या त्यांना. सो आम्ही आता जात आहोत ॲडव्हेंचर पार्कला खेळायला. चलो चल चल चल. काय कशी एक्साइटमेंट मावशी. अकलूज टूर आमच्या मावशीमुळे निघाली, कारण ती सध्याच्या रुटीनला कंटाळली होती.
एकदम सुंदर.
चला चला. हे बघा तिकडं त्याच्यात बसायचं आता. चला, हे आमचे मेंबर्स सगळे बसायलेत. कोलंबसमध्ये मी बसत नाही कारण मला उलटीचा त्रास होतो. एवढी एक राईड सोडून बाकी सगळ्यात बसणार आहे. पण हे लोक आता बसतायत. We are going. आम्ही आता रेडी आहोत. सुरू व्हायच्या आताच आधीच शूटिंग करतो. आणि आमचा सगळा ग्रुप आहे. ग्रुप ए ग्रुप बघा. जय आई शपथ. आणि डेंजर भीती वाटती मला आधीच तर. आणि माझ्यासोबत हे बारकं पिल्लू बसले आमचं. चला ठेवतो फोन, जायचा उडून. फन लोडिंग. घाबरलोय पण मजा पण येत आहे तेवढीच. तुम्ही पण एन्जॉय करा. आमची नेक्स्ट राईड आहे. भीती खूप वाटतीये पण एक्साइटमेंट आहे. भीती वाटतीये. तुला वाटते का चिमू भीती?
नाही.
चलो घोड्यावर बसले ते बघा. चिमू हाय कर. त्या दोघी हाय करा.
मी जाऊ कशा? अरे चला ना.
चलो पलटन. हा आमचा ग्रुप जात आहे आता. चलो, टाइम फॉर अ ट्रेन. आता आम्ही ट्रेनमध्ये जाणार आहेत, एक डबा चूज करून. मग हे बघ, इकडून काचेतून ये, इकडल्या काचेतून ये, इकडल्या मागच्या. बस, आमचे लोक आले सगळे. ट्रेन. सो आता सगळ्या राईड्स झाल्यात, आता बारी आहे जेवायची. सो आता आम्ही जेवायला जात आहोत. तयार आहेत ना सगळे जेवायला आता?
येस येस आणि आता जोरदार पैसा वसूल करायचा आहे.
पैसा वसूल करायचा आहे.
तेराशे रुपये दिले ते आता आपण तेराशे रुपयाचं काही देऊ शकत नाही, पण किमान शंभर दीडशे रुपयाचं तरी देऊया.
तेराशे रुपये दिलेले करायचे. जेवूयात जेवूयात. चलो चला, जेवण जेवायला रेडी आहेत ना? तेराशे रुपये वसूल करायचे,
ए या तिथं तिकीट हे करताय, चला.
तेराशे रुपये वसूल करायचे. चला चला, मावशी जेवायला वसूल करायचे का पैसे? चलो, जेवायला वसूल करायचे पैसे म्हणलं तेराशे रुपये.
हो, करायचेत ना.
चला वरद, चलो.
ए चल रे.
व्हेरी नाईस, मस्त मजा आली वॉटर पार्कमध्ये, खूप धिंगाणा केलाय आणि आता थकलोय सगळ्या राईड खेळून. आता इथून बोटिंगकडे बघूत, असेल चालू तर खेळूत, नाही तर निघाले. पण it was fun guys, please नक्की या तुम्ही पण. Safari boating. So चला चल लवकर, आम्ही आता बोटिंगला चाललो. चिमू, मजा आली का नाही? आता बोटिंग करायची आहे, बोटिंग करायची, बोटिंग. चलो. ओ बोट हालायली. हा चल चल, पुढं मारू, पुढं मार, पुढं.
चलो, आमची बोट काय हालत नाहीये, बघू. सो आता आमचं झालेलं आहे, आम्ही बाहेर पडत आहोत. लास्ट बोटिंग केली आम्ही. काय वाटतं, किती थकलो आपण सांग भैया?
मी दोन दिवस तरी उठणार नाही बाबा, आता इतकं थकलोय मी. ते ऍडव्हेंचर लँड मध्ये तर एक नंबरच्या ह्याच्यात चुकून जाऊ नका भाऊ. सहा सात सहा सात किलोमीटर चालावं लागते.
ॲडव्हेंचर जे इथं केलेलं आहे ना, तेवढं एवढं क्रेझी आहे ना, तुम्ही आला तर प्लीज एन्जॉय कराल. प्लीज जा, म्हणजे फन आणि फन आहे, एकदम भारी आहे, भारी केलं आहे. त्याचे तीन स्टेज आहेत, वन, टू आणि थ्री. सो ज्यांना कमी येतं त्यांना कमी, आणि जे हायवाले आहेत जास्त डेअरिंग करू शकतात त्यांच्यासाठी ते आहे. सगळं डन झालेलं आहे आणि आता आम्ही सयाजी पार्क सोडत आहोत, sayajiraje पार्क. सो चला भेटूयात आता परत. हा, मजा केली ना चिमू? आता दोन दिवस उठायचं नाही, दोन दिवस उठायचं नाही म्हणलं आता. आता गाडीत झोपायचं फक्त. चला सगळ्यांनी, कशी वाटली ट्रिप?
अशा अशा प्रकारे आपली निसर्गरम्य सयाजीराजे पार्क अकलूज
ट्रिप यशस्वीरित्या
यशस्वीरित्या कोणी न पडता पार पडलेली आहे.
<laughs> कुणी न पडता. हा खरंय, अशाच ट्रिपा घडत राहोत अशी इच्छा.
राहो व असेच पुढचे ब्लॉग होत राहो.
यस, आणि तुम्ही पण सगळ्यांनी, होय, सगळ्यांनी फॅमिली सोबत जास्तीत जास्त फिरायला जायचं, एन्जॉय करायचा, कारण असली मजा सबके साथ आता है. एन्जॉय.